नमस्ते, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपल्याला बनवायचा आहे दुधी भोपळा. बघा, जे दुधी भोपळा एकदम छान लागतो खाण्यामध्ये बी चविष्ट लागतो, त्याच्यासाठी भोपळ्याची भाजी खायला पाहिजे कधीतरी. त्यासाठी आम्ही बी बरेच दिवसांनी आज मी विचार केला काय बनवावं काय बनवायचं, मला दुधी भोपळा दिसला तर मी म्हणलं चला आज ह्याची भाजी करूया. मस्तपैकी छानपैकी आज ह्याची भाजी टेस्टी टेस्टी बनवायची आहे. नवीन असलास तर सबस्क्राईब करा नक्की, माझ्या चॅनलला लाईक पण करा आणि कमेंट पण करा. ठीक आहे. बघा मस्तपैकी आता मी छोटे छोटे किंवा मोठे बी कट करून घेतलेले आहेत व्यवस्थित. आपण छोटे छोटे कट करायचे छानपैकी. आता स्वच्छ पाण्याने त्याला मी धुवून घेणार आहे. स्वच्छ पाण्याने एकदम छानपैकी बघा धुवून घेतलेले हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2-4 हिरव्या मिरच्या कट करून घेतलेले आहे, लसूण पण घेतलेलं आहे. आपल्याला काय करायचं त्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतले आहे. हिरव्या मिरच्या लसूण पण मी त्याच्यात टाकलेलं आहे. आपल्याला मिक्सरचं भांडं लावायचं आहे. मस्तपैकी पिसून घेतलं बघा, लय बारीक नाही घेतलं, एकदाच फिरवलं तर एकदम मोठी ह्याच्यामध्ये घेतलं. एक टमाटर घेतलं मी, टमाटर बी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे. मस्तपैकी आपल्याला त्याला कट करायचं आहे. टमाटरला पण एकदम छोटे छोटे तुकडे केले तरी चालेल मस्तपैकी, कारण टमाटरनी वेगळा स्वाद येतो भाजीला. त्यासाठी टमाटर टाकायचं भाजीमध्ये. व्यवस्थित कट करून घेतलं मी. आता गॅस चालू केलेला आहे, कढईवरती ठेवली. आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल टाकलं मी एक पळी आणि एकदम गरम तेल होऊ द्यायचं आपलं. व्यवस्थित गरम तेल झालं ना मग त्याच्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी अशी तडतड तडतड होऊ द्यायची. एकदम कडक तेल झालं का नाही एकदम आवाज येतो मोहरीचा, एकदम चांगली भाजून निघते. त्याच्यानंतर आपल्याला टाकायची आहे जिरी. जिरीचं पण चांगली एकदम तडतड वाजायला लागले की आपण जे हिरव्या मिरच्या आणि लसूण जी मिक्सरमधून वाटून घेतला होता ना ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आपण बघा मी चमच्याने एक वेळेस मिक्स करून घेतलं, एकदम मस्त हलवून घेतलं त्याला छानपैकी. बघा किती छान असं शेकून घेतलेलं आहे आपली मिरची ते सगळं मसाला. त्यात आपण टाकलं टमाटर. टमाटरला पण एक वेळेस असं मिक्स केलं मी त्याच्यामध्ये, तेलामध्ये मिक्स केल्यानंतर त्याच्यात टाकलं चवीनुसार मीठ पण टाकलं बरं का त्याच्यात. पण आपण एक चमचा हळद पण त्याच्यात टाकली आणि थोडीशी मी विचार केला लाल मिरची पण टाकायला पाहिजे, म्हणजे थोडासा स्वाद वेगळा येईल, ते एकदम छान लागेल. त्यासाठी मी लाल मिरची बी एकदम अर्धा चम्मच असं टाकून दिली त्याच्यामध्ये. टाकल्यानंतर मी व्यवस्थित हलवून घेतलं त्याला एक वेळेस. हलवल्यानंतर बघा मिक्स करून घेतलं. मग जे आपण भोपळा धुवून ठेवला होता स्वच्छ पाण्याने ते पण आपण त्याच्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आपल्याला काय करायचं आता व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे त्याला. बघा छानपैकी मिक्स करून घेतलं आणि एकदम थोडंसं म्हणलं शेंगदाण्याचं कूट टाकलं पाहिजे त्याच्यामध्ये. त्यासाठी मी काय केलं, शेंगदाण्याचं कूट पण थोडंसं टाकून घेतलं त्याच्यामध्ये असं. पुन्हा मी काय केलं, त्याला मिक्स करून घेतलं व्यवस्थित छानपैकी मिक्स केलं. म्हणजे असं भाजून निघतं ना सगळं व्यवस्थित भाजून झाकण झाकून ठेवलं त्याच्यात मी 5-10 मिनटं झाकून ठेवलं. ठेवल्यानंतर बघा किती छानपैकी पाणी सुटले त्याच्यामध्ये. बिलकुल मी पाणी पण नाही ॲड केलं बरं का, थोडं पण पाणी त्याच्यामध्ये मी टाकलेलं नाही. त्यासाठी बघा किती छान पाणी सुटलेलं आहे. त्यासाठी व्यवस्थित आम्ही काय केलं, एक वेळेस चमच्याने एकदम हलवून घेतलं त्याला व्यवस्थित. आता बघा किती छान.